नमस्कार. राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कालच झेडपी निवडणुकांचा निकालसुद्धा जाहीर झाला आणि त्यात भाजप हा मोठा पक्ष तर शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन नंबरचे पक्ष ठरलेले आपल्याला पाहायला मिळालं. अजितदादांच्या जाण्यानंतर राजकारणात मोठी उलथापालथ होताना पाहायला मिळाली. अजितदादांच्या जाण्यानंतर सगळंच वातावरण हे भावूक होतं. पुण्यातील लोकांनी, बारामतीतील लोकांनी कुठेतरी मतदानाला बहिष्कार टाकल्याचं पण आपल्याला पाहायला मिळालं. परंतु अजितदादा गेल्यानंतरसुद्धा अजितदादांचा करिश्मा आपल्याला या निवडणुकीत निवडणुकींच्या निवडणुकींच्या निकालात आपल्याला पाहायला मिळाला. कालच बातमी आली की Sharad Pawar यांची प्रकृती खालावली आहे. Sharad Pawar अचानक हे आजारी पडले आहेत. कुठेतरी Sharad Pawar यांनासुद्धा हा जबर धक्का पा बसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अजितदादा हे अपघातात अचानक त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि या दुर्दैवी मृत्यूमुळे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देश हा हादरून गेला आणि याचा जबर धक्का Sharad Pawar यांनीसुद्धा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. Supriya Sule यांनी सांगितलं की त्यांना खोकला आणि सर्दी यामुळे थोडा त्रास झाला, परंतु आता प्रकृती त्यांची ही स्थिरावली आहे. परंतु Rohit Pawar म्हणाले होते की दोन दिवसानंतर त्यांना मुंबईतील हॉस्पिटलमध्ये आम्ही दाखल करणार आहोत. त्यामुळे कुठेतरी Sharad Pawar यांची सुद्धा प्रकृती खालावलीच आपल्याला पाहायला मिळत आहे. राजकारणात घडामोडी होताना पाहायला मिळत आहे. sunetapawar ह्या आज दिल्ली दौऱ्यावर सुद्धा जाणार आहेत आणि तिकडे काल निकाल लागताच Devendrafadnvis सुद्धा यांनी दिल्ली दौरा करण्याचं आयोजन केलं आहे. त्यामुळे आजच्या दिवसभरात खूप मोठ्या घडामोडी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. परंतु Sharad Pawar यांची प्रकृती कुठेतरी खालावल्याचं चिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे लवकरच Sharad Pawar हे बरे होतील आणि हे पुन्हा हा वाघ नक्कीच राजकारणात सक्रिय होईल हे आपल्याला माहितीच आहे.